अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, तीस ऑगस्ट शुक्रवार, आज असणारा शुक्रवार हा या श्रावण मासातील चौथा आणि शेवटचा शुक्रवार आहे. बघा, शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या सेवा आणि ज्या काही गोष्टी तुम्ही करता त्या सगळ्याच गोष्टींनी माता लक्ष्मी ही आपल्याकडे प्रसन्न होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या श्रावणातील शेवटच्या शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज शुक्रवारच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आजच्या दिवशी तुम्ही कुलदेवीची ही सेवा केली किंवा कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण केली तर तुमच्या आयुष्यामध्ये असणारे अडथळे दूर होतील, मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. अखंड तुमच्या घरामध्ये घरातील प्रत्येक सदस्यावरती कुलदेवीची कृपा राहील, ज्यामुळे तुमच्या घरातील दरिद्री जी गरिबी आहे ती नष्ट होईल. बघा, मी नेहमीच सांगत असते की कुलदेवीला जागृत करणे खूप महत्त्वाचे असते. दररोज कितीही देवधर्मा धर्म करा, कितीही व्रतवैकल्य करा, उपासना करा, अगदी रात्रभर दिवसभर तुम्ही सेवा करा, पण जर तुम्ही कुलदेवीला विसरत असाल, कुलदेवीच्या सेवेला तुम्ही विसरत असाल तर कुठलीही सेवा काम करणार नाही. बाकी सगळ्या सेवा अगदी थोड्याशा करा, पण कुलदेवीची सेवा जी आहे ती मनापासून करा. आयुष्यातील प्रत्येक अडचण जर सुटली सुटली नाही तर तुम्ही मला सांगा. बघा, कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते, कुलदेवी ही आपल्या कुलाचं संरक्षण करणारी असते, आपल्या कुलाचार पुढे नेणारी असते. आणि दररोज पाच मिनिटं का होईना पण आपल्या घरात तिची सेवा होणं खूप महत्त्वाचं असतं. आता बरीचशी अशी लोकं आहेत की जी पहाटी जॉबला जातात तर रात्री येतात. ताई, आम्हाला आठवड्यातून एकच वार भेटतो, त्याच दिवशी आम्ही थोडीफार काहीतरी सेवा करतो. तुम्ही आठवड्यातून करा, तुम्ही पंधरा दिवसातून करा, पण मनापासून कुलदेवीची एक स्वतःचं मन शांत करून पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, निष्ठेने कुलदेवीची उपासना करा. बघा, कुलदेवीचं नुसतं स्मरण जरी केलं ना तुम्ही, तुमच्या कुलदेवीचा एखादा मंत्र जरी दररोज तुम्ही एक दोन मिनिटंभर म्हटलात ना तरी तुमच्या घरामध्ये अखंड कुलदेवी जी आहे ती जागृत राहते. आणि कुलदेवी माता जागृत असणे ना खूप महत्त्वाचे असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील शेवटच्या शुक्रवारी करावायचा हा कुलदेवीला समर्पित असणारा उपाय आहे, जो शास्त्रामध्ये सांगितलेला कुलदेवीचा सिद्ध उपाय आहे. बघा, हा उपाय शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात.
यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्या घरात क-, कुलदेवीचं अधिष्ठान असणं, कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो असणं खूप महत्त्वाचं आहे. कुलदेवीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती थोडंसं पाणी, थोडंसं दूध घाला आणि मूर्ती स्वच्छ पुसून किंवा धुवून घ्या. त्यानंतर जर तुमच्या, अ, तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल तर तुम्ही त्यावरती थोडंसं पाणी घाला आणि तो फोटो स्वच्छ एखाद्या सुक्या कापडाने पुसून घ्या. फोटो असेल तर तो पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर मात्र तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं, देवघरामध्ये <coughs> जी मूळ जागा असेल त्या मूळ जागी हा फोटो किंवा ही मूर्ती ठेवून द्यायची. कुलदेवीच्या मूर्तीसमोर एक शुद्ध तुपाचा किंवा तिळीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. समोर जो आपण दिवा लावलेला आहे त्या दिव्यामध्ये एक चिमूटभर सुकी हळद घालायची आहे आणि केशराच्या दोन चार काड्या घालायच्या आहे. खरं तर कुलदेवीच्या समोर, अ, कुलदेवीच्या समोर जर तुम्ही हळद आणि केशराचा दिवा लावलात ना तर घरामध्ये असणारं दारिद्र्य हे नष्ट होते, घरातील गरिबी कमी होते असं शास्त्र सांगते. आजचा वार शुक्रवार आहे, कुलदेवीचा वार आहे, त्यामुळे जो दिवा लावाल त्यात एक चिमूटभर हळद आणि दोन चार केशराच्या काड्या घाला, जेणेकरून घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होईल. इतकं करून झालं की कुलदेवीला हळदी कुंकू अर्पण करायचं, थोडं चंदन अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, कुलदेवीच्या समोर एक छानपैकी फूल ठेवायचं. हे सगळं आपलं करून झालं की त्याच्यानंतर पुढचा मेन उपाय. या उपायासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे लवंग. तुम्हाला मोजून अकरा लवंग घ्यायचे आहेत. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या अकरा लवंगा आणि अकरा तांदूळाचे दाणे, अकरा अक्षदा, अख्ख्या व्यवस्थित असणाऱ्या अख्ख्या अक्षदा अकरा आणि अकरा फुलवाल्या लवंगा. दोनही गोष्टी तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. ज्या लवंगा आहेत त्याच्यावरती तुम्हाला हळद अर्पण करायचे आहे आणि जे तांदूळ आहेत त्याच्यावरती तुम्हाला कुंकू अर्पण करायचे आहे. अक्षदा पूर्ण अक्षदांवरती पूर्ण तुम्हाला कुंकू अर्पण करून हे अक्षदा म्हणजे हे तांदूळ जे आहे ते लाल करायचे आहेत आणि लवंगावरती हळद अर्पण करून ह्या ज्या लवंगा आहेत ह्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. सगळ्यात पहिले आपल्या हातामध्ये एक लवंग घ्यायची आणि एक अक्षदा घ्यायची, म्हणजे एक लवंग फुलवालं आणि एक तांदळाचा दाणा घ्यायचा. दोनही गोष्टी उजव्या हातात घेऊन कुलदेवीचा मंत्र म्हणायचा. जो मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणा, कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर जो नवारण मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र म्हटला तरीही चालेल. नवारण मंत्र किंवा कुलदेवीचा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि हा तांदळाचा दाणा आणि ही, अ, हे जे लवंग आहे ते कुलदेवीच्या समोर अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा अक्षदा घ्यायचा, सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करायचं, इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आणि पुन्हा ही लवंग आणि अक्षदा त्या कुलदेवीच्या समोर अर्पण करायचं. असे तुम्ही घेतलेले अकरा तांदळाचे दाणे आणि अकरा फुलवाल्या लवंगा एक एक वेळा करत अकरा वेळा कुलदेवीचा मंत्र म्हणत इच्छा व्यक्त करत तुम्हाला हे अकरा वेळा कुलदेवीच्या समोर अर्पण करत राहायचं आहे. अकराही तांदळाचे दाणे आणि अकराही फुलवाले लवंग अभिमंत्रित करून कुलदेवीला अर्पण करून झाले की त्याच्यानंतर जो कुलदेवीच्या समोर दिवा लावला होता तो दिवा कुलदेवीला ओवाळायचा. त्यानंतर आपल्याला उदबत्ती घ्यायची आहे, ती कुलदेवीला ओवाळायची आहे. कुलदेवीची आरती करायची आहे. कुलदेवीची आरती येत नसेल तुम्ही माता लक्ष्मीची जी आरती तुम्हाला येत असेल, दुर्गे दुर्गड भारी किंवा जी पण आरती येत असेल ती आरती केली तरीही चालेल. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं तर कुलदेवीला अर्पण केलेल्या ज्या अकरा लवंग आहेत त्या अकरा लवंगा तिथून उचलायच्या. यातील चार लवंगा आजच्याच दिवशी म्हणजे शुक्रवारच्याच दिवशी यातील चार लवंगा ज्या आहेत त्या घरातील चार दिशांना ठेवायच्या. राहिलेल्या ज्या सात लवंग आहेत, चार लवंगा चार दिशांना ठेवल्या अकरा लवंगांमधून तर सात लवंग शिल्लक राहतील. ह्या सात लवंगा तुम्हाला फुलवातीवरती जाळायच्या आहेत. फुलवाती गोल वाती घ्यायच्या, एक फुल घ्या वात घ्यायची, प्रज्वलित करायची, थोडं तूप किंवा तेल घालायचं त्याच्यावरती. कुलदेवीच्या समोर देवघराच्या समोर एक प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये ही फुलवात ठेवायची, याच्यावरती तूप किंवा तेल घाला आणि हे पेटवा. प्रज्वलित झाल्यानंतर याच्यामध्ये ही लवंग सोडा. ठीक आहे. पुन्हा दुसरी फुलवात त्याच्यावरतीच ठेवा, ती विझत आल्यानंतर लगेचच दुसरी फुलवात ठेवायची, पुन्हा त्याच्यावरती थोडं तेल किंवा तूप घालायचं, पुन्हा याच्यावरती दुसरी लवंग घालायची. अशा सातीच्या सातही लवंगा तुम्हाला फुलवातीसोबत प्रज्वलित करायच्या आहेत, पेटवायच्या आहेत. याने तुमच्या घरात कुलदेवी जागृत होईल, कुलदेवी तुमच्या घरामध्ये प्रसन्न होईल. आणि त्यावेळीस तुम्ही कुलदेवीला जी इच्छा मागत असाल किंवा जे तुम्ही तिच्यासमोर म्हणत असाल तर तुमची इच्छा, तुमची अडचण ती नक्की ऐकून घेईल. अडचण असेल तर ती अडचण सुटून सुटे सुटून जाईल आणि इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. त्यानंतर जे अकरा तांदळाचे दाणे आपण तिथे कुलदेवीला अर्पण केलेले आहेत, हे अकराही अकरा तांदळाचे दाणे तसेच ठेवायचे, उचलायचे नाही, काही नाही, काहीच नाही. पूर्ण शुक्रवारचे अगदी दिवसभर रात्रभर हे अक्षदा ह्या तांदळाचे दाणे तसेच ठेवायचे. शनिवारच्या दिवशी हे तांदूळ तिथून उचलायचे आणि हे एका लाल कापडामध्ये बांधून आपल्या घरामध्ये तिजोरीत किंवा घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये म्हणजे स्वच्छ पवित्र ठिकाणी ते ठेवून द्यायचे. जेव्हा तुम्ही मूळ पीठावरती कधीही कुलदेवीच्या जाणार असाल, जेव्हा तुम्ही मूळ पीठावरती जाणार असाल, जेव्हा कधी तुमचा योग येईल तेव्हा, म्हणजे तुळजापूर असेल किंवा सप्तशृंगी माता असेल, तुळजा सॉरी अंबा माता असेल, जी तुमची कुलदेवी असेल आणि तिथे जेव्हा तुम्ही जाणार असाल तर तेव्हा हे आज आज श्रावणातील शेवटच्या शुक्रवारी अभिमंत्रित केलेले कुलदेवीला अर्पण केलेले हे तांदळाचे जे दाणे आहेत जे आपण पोटलीत बांधून ठेवणार आहोत, तर हे जेव्हा तुम्ही मूळ पीठावरती जाल तेव्हा तिथे घेऊन जायचे आणि जेव्हा तुम्ही कुलदेवीची तिथे ओटी भरणार असाल तर त्या ओटीमध्ये हे अकरा तांदूळ ठेवून द्यायचे आणि या तांदळांनी कुलदेवीची ओटी भरायची. बघा, अत्यंत शक्तिशाली खरं तर हा उपाय जो आहे हा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला कुलदेवीचा सिद्ध उपाय आहे, जो इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि कुलदेवीला जागृत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आजच्या दिवशी करायचा खास उपाय आहे. पुन्हा लवकर हा योग नाहीये, श्रावण महिना वर्षातून एकदाच येतो, वर्षभर आपण वाट बघतो आणि आज शेवटचा शुक्रवार आहे, त्यामुळे हा उपाय नक्की करा, कुलदेवीला नक्की प्रसन्न करा.